कुठ डोंगर माथ्यावर उधे गाय उधे उधे, कुठ डोंगर माथ्यावर, कुठ वळण फाट्यावर, कुठ नदीच्या पल्याड, कुठ येशीच्या अल्याड, मला दिसते माझी आई खोली भक्तीची कवाड. हो आदिशक्ती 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 आदिशक्ती.
कुठ तिची मोहक माया, कुठ आभाळागत छाया, कुठ नासुक सबोंदन तिच्या हास्याच चांदन.
तुझा जागर चाले भवती हो. आदिशक्ती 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 आदिशक्ती.
थांब सुनबाई, हे तुझ्या हातात काय आहे? ही तसवीर अगोदर घराबाहेर ठेव आणि मगच माप ओलांड.
अहो मालक, आपल्या कारखान्याला आग लागली. काय केलंय मी जरा झाली आग. होय.
पण आग लागलीच कशी दादा?
आग लागली नाही, लावली गेली.
अरे पण मी म्हणतो ही आग लावणार कोण?
सुरेखाची महालक्ष्मी. आज तागायत या घरात इकडची काडी कधी तिकडे झाली नाही आणि सुरेखा महालक्ष्मीची तस्वीर घरात घेऊन येताच कारखान्याला आग लागली.
खरं म्हणजे सुनबाई, तू महालक्ष्मीची तसबीर घरात घेऊनच यायला नको होतीस.
पुरी, या घराला ती देवी धार्जिनी नाही आहे.
पण बाबा, महालक्ष्मी तर संकट निवारणी आहे.
मग या घरावर संकट आलंच कसं?
तू तसबीर घरात घेऊन आलीस आणि कारखान्याला आग लागलीस कशी, सांग ना.
या देवीमुळेच आजी आजोबांच्यावर संकटाचा डोंगर कोसळला सुरेखा.
आणि याच देवीमुळे आज आपल्यावर संकटाचं पहाड कोसळले.
ती महालक्ष्मीची तसबीर त्या तुळशी वृंदावनाजवळ ठेवू दिली ना, तेच आपलं चुकले.
चुकीची दुरुस्ती करू आपण. आत्ता या क्षणी तुळशी वृंदावनाजवळ ठेवलेली महालक्ष्मीची तस्वीर मी तलावात फेकून देणार आहे.
दादा,
मधुरा!
मधुरा, मधुरा,
मधुरा,
मधुरा,
मधुरा, मधुरा, मधुरा, आई,
दादा, वहिनी बहुतेक बेशुद्ध पडल्यात.
मधुरा,
हा हा सगळा प्रकार तुझ्या त्या महालक्ष्मीच्या फोटोमुळे झालाय. पहिल्यांदा कारखान्याला आग लागली आणि आता आता ह्या अशा अवस्थेत मधुरा पोटावर पडले. जर माझ्या मधुराला आणि तिच्या पोटातल्या बाळाला काय झालं तर माझ्यासारखा वाईट माणूस कोणी नसेल. सुरेखा, सांग तुझ्या महालक्ष्मीला.
मधुरा, मधुरा, डोळे उघड बाळ. मधुरा,
आता तरी तुझे डोळे उघडले का? तू ती तसबीर आणली नसतीस तर या दोन घटना घडल्या नसत्या आमच्या आयुष्यात आज.
तुम्ही दोघे ह्या धाकट्या सुनेला दोष देणं बंद करणार आहे का नाही? अरे ह्या मोठ्या सुनेला ताबडतोब औषधाची गरज आहे. तुम्ही जा आधी डॉक्टरला बोलवा.
अहो नुसते बोलावू नका हो, घेऊन या तुम्ही डॉक्टरना, आधी घेऊन या. आणि हे बघा, अगोदर हिला वर कॉटवर ठेवा, चला उचलून ठेवा कॉटवर. मधुरा, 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 मधुरा बेटा.
सावकाश,
हॅलो हॅलो
मी हॉस्पिटलला जातोय, डॉक्टरांना घेऊनच येतो. तोपर्यंत तू फॅमिली डॉक्टरांना फोन कर. ओके? सगळं व्यवस्थित होईल दादा.
हॅलो, हा डॉक्टर नाडकर्णी, मी सुधीर इनामदार बोलतोय. तुम्ही लवकरात लवकर आमच्या घरी. काय तुम्ही बाहेर गावी आहात?
काय शोधताय साहेब?
डॉक्टरांना.
हॉस्पिटलमध्ये कोणीच नाही साहेब.
काय?
ते शेजारी नांदगावला गेले. अहो तिथे डेंग्यूची भयंकर साथ पसरली ना.
बरं, डॉक्टर शेलारांना इथे बोलवू शकतो आपण?
कोणाला कॉन्टॅक्ट होत नाही साहेब.
शिट, तिकडे वहिनी अस्वस्थ आहे. ओके, तिकडचा काही नंबर?
तुम्ही काम करा साहेब, खाली काउंटरला जाऊन विचारा.
खाली जाऊ.
हो खाली.
ओके.
देवी, तुझ्या या भक्ताचं ऐक. तुला सिद्ध करायचंय की तू तुझ्या भक्तांवर कृपा करतेस. मधुरा वहिनी आणि त्यांच्या बाळाला वाचव. काय वाटेल ते करायला तयार आहे त्यासाठी, पण तू ये.
शिट, एकही डॉक्टर अवेलेबल नाहीये. काय करायचं काही सुचतच नाही मला. ओ बाई, काय चाललंय? दिसत नाही तुम्हाला? गाडी खाली आला असता.
माफ करा, माझी गाडी जरा बंद पडली आहे, त्यामुळे थोडी अस्वस्थ झाली आहे मी. मला लवकरात लवकर नांदगावात पोचायचं आहे. मला गावापर्यंत सोडू शकाल प्लीज?
आई महालक्ष्मी, आजपर्यंत तुझी जे काय सेवा केली त्याची पुण्याई म्हणून सगळं नीट कर. जर हे बाळ या जगात सुखरूप आलं ना तर मी स्वतः मंदिरात येऊन तुझी ओटी भरेन. आई, तुझ्या भक्ताची लाज राख. आई
चला, मलाही नांदगावलाच जायचंय. या.
मी तुम्हाला त्रास देते का? तुम्ही वैतागलेले दिसताय म्हणून विचारलं.
नाही, थोडंसं टेन्शन आहे. सॉरी. नांदगावला कुठे जायचंय तुम्हाला?
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये.
सिव्हिल हॉस्पिटलला कोणीच नाहीये डॉक्टर. तिथे जाऊन काय करणार तुम्ही?
म्हणूनच मला जायचंय लवकर.
म्हणजे?
अहो, मी एक डॉक्टर आहे, डॉक्टर नारायणी.
डॉक्टर? चला.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आई बाबा, डॉक्टर डॉक्टरांना घेऊन आलोय मी.
डॉक्टर
आई, तू वहिनीची खोली दाखव ना.
हो या ना.
या
हो
डॉक्टर, माझ्या सुनेला वाचवा हो.
हो हो.
तिला आणि तिच्या बाळाला नवजीवन द्या डॉक्टर.
हे बघा, तुम्ही काही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. मला सांगा, तुमच्या सुनबाईंजवळ आत्ता कोण आहे?
मावशी आहेत.
त्यांना जरा पाणी गरम करायला ठेवायचं.
हो सांगते.
चला
चला चला.
सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आदिशक्ती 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 आदिशक्ती. बोला अंबाबाईचा तुळजा भवानी आईचा.
इनामदार साहेब अभिनंदन, मुलगी झाली आहे. बाळ बाळंतीण दोघंही सुखरूप आहेत.
डॉक्टर साहेब, खरंच ही तुमची कृपा आहे.
डॉक्टर, तुमचे उपकार मी जन्मभर विसरणार नाही.
बरं, येते मी. मला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जायचंय अजून.
हो
येते.
अरे हो, डॉक्टर मॅडमची फी द्यायचीच राहून गेली.
काळजी करू नका, त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहेत, मी देईन नंतर. आधी आपण बाळाला बघूया.
हो.
चला.
नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै.
सुरेखा, सुरेखा, वहिनींची डिलिव्हरी व्यवस्थित झाली.
खरंच?
हो, मुलगी झाली.
खरं?
हो, दोघीही सुखरूप आहेत. चल त्यांना बघायला चल. चल.
हो आलेच.
लवकर ये.
आई महालक्ष्मी, ही सगळी तुझीच कृपा.
माझी उलीची नात दिसते कशी छान.
गुरुजींनी सांगितलेलं खरं ठरलं की नाही सुनंदा? अगं माझी आई येणार म्हणले ती ही.
हो हो हो, माझी सोनी गोटी. ओले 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 सोन्या पिल्लू माझं.
वहिनी आणि बाळ सुखरूप आहेत ही महालक्ष्मीचीच कृपा.
पुन्हा महालक्ष्मीचा उल्लेख. या घरात तिचं नाव कोणीही घेत नाही. आज तिच्यामुळेच तर माझा, माझ्या मधुराचा आणि माझ्या बाळाचा जीव टांगणीला लागला होता.
तुझी महालक्ष्मी आली का आमच्या सुनेला वाचवायला?
सुरेश डॉक्टरला घेऊन आला म्हणून मधुराचा जीव वाचला. हो, आणि आलेलं गंडांतर टळलं.
मला आत्ताच्या आत्ता या क्षणी तुळशी वृंदावनाजवळ ठेवलेली महालक्ष्मीची तस्वीर पाण्यात फेकून दिली पाहिजे.
दादा, असं भलताच काहीतरी करू नका.
मी आता योग्य तेच करणार आहे. ज्याच्यामुळं आपल्या सगळ्यांवर गंडंतर आलं ती गोष्टच पाण्यात बुडवून टाकणार आहे.
दादा, माझ्यावर विश्वास ठेवा, देवीमुळे काहीही अशुभ झालेलं नाहीये.
मी तुझं काहीही ऐकणार नाही. मला या घरातच काय पण अंगणात देखील देवी नको आहे.
दादा.
दादा, काय झालं?
स्टेथोस्कोप.
स्टेथोस्कोप?
घाई गडबडीत डॉक्टरबाईचा स्टेथोस्कोप इथं पडला वाटतं.
हो.
सुरेश, सिव्हिल हॉस्पिटलला फोन कर.
पण एक डॉक्टर आपला स्टेथोस्कोप कसा विसरेल? सुरेश, तुम्हाला काहीच माहिती नाही त्या डॉक्टर बद्दल?
काहीच माहित नाही. त्या वाटेत भेटल्या मला. नाव काहीतरी नारायणी असं बोलल्या.
नारायणी?
हो.
डॉक्टर नारायणी?
हो.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी म्हणजे माझी आई महालक्ष्मी.
ऐका माझं, आई महालक्ष्मीच डॉक्टर नारायणी बनून मधुरा वहिनींचं बाळंतपण करायला आली होती.
सुरेखा.
होय आई, विश्वास ठेवा. श्रद्धा आणि भक्ती ह्या दोन डोळ्यांनी डॉक्टर नारायणीला बघण्याचा प्रयत्न करा, मग तुम्हाला समजेल की आई महालक्ष्मीच आली होती डॉक्टर नारायणी बनून.
सुरेश, सुरेखाच्या बडबडीकडे तू लक्ष देऊ नकोस. फोन कर.
हो, लावतो.
एक डॉक्टरीन बाई आमच्या मधुरेचं बाळंतपण करून मोकळी झाली.
हो ना.
तर ही सूनबाई ताबडतोब देवीशी बादरायणी संबंध ठेवून मोकळी झाली.
होय, आई महालक्ष्मीचा आपल्या सगळ्यांशी आत्मिक संबंध या सगळ्याची तुम्हाला आता खात्री पटेल.
Hello, civil hospital.
मी सुरेश इनामदार बोलतोय. मला डॉक्टर नारायणींशी बोलायचंय.
डॉक्टर नारायणी?
हो.
अहो इनामदार साहेब, गेले पंधरा वर्षे मी या हॉस्पिटलमध्ये नोकरी करतोय, पण डॉक्टर नारायण नावाच्या डॉक्टर या सिव्हिल हॉस्पिटलमध्येच काय तर अख्ख्या गावात सुद्धा नाहीत.
काय?
काय झालं?
अगं डॉक्टर नारायणी अख्ख्या हॉस्पिटलमध्ये काय, अख्ख्या गावात कोणी नाहीये.
म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नारायणी असं कोणी नाहीये ना? आता तरी लक्षात आलं असेल ना की आई महालक्ष्मीच आपल्या घरी आली होती?
बिलकुल नाही.
देवीनं आमचं नेहमीच वाईट केलेलं आहे. ह्याच्यापूर्वी आमच्या घरामध्ये अगदी सुखात आम्ही सगळे नांदत होतो, पण तू तो फोटो घेऊन आलीस आणि या घरात सगळी गडबड होऊन गेली.
नाही बाबा, असं नाहीये. माझे आई बाबा नेहमी म्हणतात, माझी आजी सुद्धा म्हणते की आपल्या पूर्वजांच्या पुण्याईवर आपलं जीवन चांगलं होतं, भलं होतं.
जे आजी आजोबांना भोगावं लागलं ते
ते त्यांचे भोग होते, जे प्रत्येकालाच आपल्या आयुष्यात भोगावे लागतात. पण दुःखातही कष्टातही त्यांनी महालक्ष्मीची भक्ती करणं सोडलं नाही किंवा आपल्या दुःखाचं कष्टाचं खापर त्यांनी तिच्यावर फोडलं नाही. या घरात असलेल्या महालक्ष्मीच्या अस्तित्वाने कदाचित आजी आजोबांच्या दुःखाची तीव्रता कमी केली असेल. दुःखात आणि कष्टातही तुमच्या आजी आजोबांचा महालक्ष्मीवरील विश्वास ढळला नव्हता.
आणि त्याचीच पुण्याई आज इनामदार घराण्याची शक्ती बनली आहे. वाडवडिलांनी लावलेल्या झाडाची फळं त्यांचे नातू खापरपंटू सगळे खातात. त्याचप्रमाणे तुमच्या आजोबांनी जे अध्यात्माचं झाड लावलंय, श्रद्धा आणि भक्तीचा जो मळा फुलवलाय, त्याचीच फळं तुम्ही इतके वर्ष चाखत आलाय. पण इतकी वर्ष तुम्ही महालक्ष्मीचा अविश्वास दाखवण्यात घालवली, तिचा तिरस्कार करण्यातच आपली धन्यता मानली. तुमच्या या पुण्याईवर तुमची पुढची पिढी तरेल असं वाटतंय का तुम्हाला? आज तुमच्या आजी आजोबांच्या पुण्याईमुळेच आई महालक्ष्मी मधुरा वहिनींचं बाळंतपण करायला आली, डॉक्टर नारायणी बनून. पण तशीच ती पुढच्या पिढीतल्या अडलेल्या सुनेसाठी येईल?
नाही, खरंच खरंच सुनबाई, चुकलं आमचं.
आम्ही आम्ही ही पुन्हा चूक नाही करणार.
आमच्या हे लक्षातच आलं नाही सुरेखा.
आई महालक्ष्मी आम्हाला क्षमा करेल?
करेल, का करणार नाही? महालक्ष्मीचा प्रतिष्ठापना आम्ही आमच्या देवाऱ्यामध्ये करू आणि आई आपल्या लेकराला निश्चितपणे क्षमा करेल.
कुठ डोंगर माथ्यावर उधे गाय उधे उधे, कुठ डोंगर माथ्यावर, कुठ वळण फाट्यावर, कुठ नदीच्या पल्याड, कुठ येशीच्या अल्याड, मला दिसते माझी आई खोली भक्तीची कवाड. हो आदिशक्ती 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 आदिशक्ती.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणी नमोस्तुते. खरंच आई महालक्ष्मी पुन्हा आपल्या घरात प्रतिष्ठित झाली आणि तिच्यामुळेच आपल्या घरात सुख, समाधान, भक्ती, आस्था हे परत निवास करू लागले. आई महालक्ष्मी, आम्ही सारे कृतज्ञ आहे.
निघूया.
विश्वास हाच ज्यांचा श्वास असतो, श्रद्धा हेच ज्यांचं बळ असतं आणि भक्ती हीच ज्यांची शक्ती असते, त्यांच्या पाठीशी महालक्ष्मी कायम असते. महालक्ष्मीचा आशीर्वाद जसा सुरेखाच्या पाठीशी होता तसाच तो तुमच्याही पाठीशी राहो. जेथे आहे महालक्ष्मीचा वरदहस्त तेथे होईल इडापिडा अशांतता यांचा असत. रसिक हो, तुमच्याकडेही असे काही देवीचे अनुभव असतील तर ते आमच्यापर्यंत नक्की पोचवा. उत्कृष्ट अनुभवांना देवीचा प्रसाद म्हणून चांदीचा करंडा मिळेल. आज.